श्री स्वामी समर्थ. आज आम्ही चाललोय केंद्रामध्ये. स्वामींच्या फोटोला छोटा हार पसंत नव्हता म्हणून आम्ही घेतला मोठा हार. त्यानंतर आम्ही गेलो केंद्रामध्ये. केंद्रामध्ये हार घालून झाल्यानंतर मम्मीनं स्वामींना फुलं वाहिली. त्यानंतर मी घेतलं नवग्रह स्तोत्र. आमच्या केंद्रातील बालसंस्कार वर्गातील ह्या मुली व या साईडला मुलं आहेत. आमचा बालसंस्कार वर्ग दर रविवारी असतो. काल आणलेली दत्तकवचाची पुस्तकं आम्ही स्वामी पुढे ठेवली. त्यानंतर आम्ही वाचन केलं. वाचन झाल्यानंतर मी आसनांच्या घड्या घातल्या. त्यानंतर ही सेवा उच्च कोटीची सेवा असे म्हणतात. त्यानंतर आम्ही गेलो बहादूरवाडीला. हे पाहू शकता, आदर्श करिअर अकॅडमी इथे आहे. त्यानंतर आम्ही गेलो किल्ला पाहण्यासाठी. नंतर आम्ही गेलो किल्ला पाहण्यासाठी. येथे गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. गणपतीचं दर्शन घेऊन मी आतमध्ये किल्ला पाहण्यासाठी गेले. तुम्हीही पाहू शकता किती सुंदर किल्ला आहे. त्यानंतर मी आतमध्ये गेल्यानंतर माझी किती दिवसापासून इच्छा होती की इथे येण्याचा, पण बाय, उद्या भेटू.